राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मी तुमचा मित्र अण्णासाहेब जगताप, अर्थातच अण्णाभाऊ. अं, मित्रांनो, अं, आता हे कलम करायचे दिवस चालू आहेत. म्हणजे आपल्याला ज्यावेळेस नवीन बाग तयार करायची, मागं बी लय मोठे व्हिडिओ व्हिडिओ दिलेले तुम्हाला की बाबा आपल्या बाजारातून कोणतं रोप विकत आणायची गरज पडत नाही, किंवा ह्या बाजारात जे काय आहेत नाही तर मग रोडच्या कडेला जे लोक असले त्यांच्याकडून रोपं घ्यायचीच नाही, कोय टाकायची आणि त्याच्यावर कलम बांधायची. तर बरेचसे आपले शेतकरी बांधव काय म्हणतात किंवा आम्ही कोया टाकल्या, डुकराने खाल्ल्या, काय करावं त्याला. तर त्याला दुसरा एक पर्याय, ज्यावेळेस आपल्याकडं अं, कोया असतात आणि कोया उगात्यात एखाद्या ठिकाणी वाफे करा, नाही तर कुठं उगालेले असले तर त्या उपटून आणायच्या आणि त्याच्यावर कलम बांधायची. तर त्याला बी लय मोठ्या अडचणी येतात. तर आम्हाला काय कलम बांधणं झालं नाही, काय अडचणी आल्या. तर आता जे वातावरण असतंय त्या वातावरणामध्ये पाऊस चालू असतो, म्हणजे आताच्या सध्याच्या वातावरणामध्ये पाऊस चालू आहे, रिमझिम हे ते. मग त्यावेळेस शेतातले कामं सगळे बंद असतात, दुसरं काही काम चालत नाही. मग त्या टायमाला काय करायचे, त्या झडीमध्ये, आपल्या ह्या झडीमध्ये कुठाले झाडं उपटून घ्यायचे आणि आपल्या कोठ्यामध्ये म्हणा, घरी कुठंतरी आणायचे, आपल्या पिशवीमध्ये, आपल्या टोपल्यामध्ये, आणि तिथं बसल्या बसल्या आपल्या कलम बांधायचे. आणि तुम्हाला आज अशी माहिती सांगणार आहे, जे पंधरा दिवसाचं रोप असतं का, पंधरा दिवसाचं, दहा दिवसाचं, आठ दिवसाचं, पाच दिवसाचं, नवीन निघालेलं जरी असलं त्याचं बी पुढं व्हिडिओ दाख दाखवतो तुम्हाला कलम कशी बांधायची. तर आता हे पंधरा दिवसाचं रोप आहे का, त्याला आपल्याला कलम बांधायची. आता हे रोप मग आमच्या पायरीपाशी उगालेलं होतं, घ आपल्या शेतातल्या घर जे आहे तिथं पायरीपाशी उगालेलं होतं आबा ह्या अशा पद्धतीने. आणि ते रोप उपटून आण आणलं आहे. आणि ते कसं रोप उपटेलं आहे तिथं सिमेंटात त्याच्या मुळ्या घुसल्या थोड्याशा, आणि गावरान असल्यामुळं ते ते आपल्याला असं वाया जाऊन देऊ वाटत नाही. मग त्याच्यामुळं ते आल्हाद ह्याने खेळ्याने घेतलं काढून आणि ते आपल्याला इकडं तुम्हाला दाखवायला आणलं आहे. तर आता हे रोप तुम्हाला दाखवतो. हे जे काय रोप आहे हे रोप घेतलं आहे, त्यासाठी लागणारं आता कलम करण्यासाठी साहित्य काय काय लागतं तुम्हाला सविस्तर सांगतो. तर मित्रांनो, ह्या बाई काय काय लागणारे साहित्य तुम्हाला सांगतो. एक तर चाकू लागणार आपल्याला बरं का. आता कोणता द्या, आपल्या साध्या ब्लेडने सुद्धा जमतंय बरं का. आपले जे नखं काढतो का आपण, नखं दाढी बिडी करतो आपण, ती सुद्धा पत्ती जमती. पण हे मी चाकू घेतलेला आहे, हे चाकू बाजारामध्ये भेटतोय, हे तीस रुपयाला चाकू भेटतोय बघा. ह्यो ह्याच्यापेक्षा लहान बी भेटतं एक वीस रुपयाला. आता हे झालं, हे कटर लागतंय. कटर म्हणजे कोणतं, आपले फांदे हे कट करायचे असते, हे कटर. आणि पुन्हा काय लागणार आहे, आपलं जिथं आंबा बांधायचा ती एक, ते आंबा लागेल. कॅरीबॅगमध्ये जर आपल्याला लावायचं असलं रोप तर कॅरीबॅग एक लागेल माती हे भरून. आणि पुन्हा सगळ्यात महत्त्वाचं जी काय कलमपट्टी असती, ही काय कलम बांधतो आपण, ह्याला कलम बांधल्यावर ही कलमपट्टी एक लागते मेन कापडाची.
एवढं साहित्य लागतंय, पुन्हा काही लागत नाही. ही एक कोरफड एक लागते बरं का, ही कोरफड कोरफड तर प्रत्येकाकडे असतीच शेतामध्ये. आणि कलम डोळा आपल्याला जे पाहिजे का ते आपल्याला ह्याच्यातून निवडता येते. आता काय करायचं आहे, आता हे तुम्हाला हे काळ्या पॅन्टीमुळे दिसायचं नाही म्हणून मी काय करतो, हे कॅ कॅरी बॅग घेतो हे पांढरी, आणि ह्याच्यामुळे तुम्हाला हे हे दिसन बघा व्यवस्थित. म्हणजे मागं जे काय भिंतीसारखं असते, भिंतीसारखं हे ठेवायचे. आता हे तुम्हाला रोप दिसत असेल, ह्या रोपाला काय करायचे आपल्याला, हे वरचा जे काय भाग आहे का, वरचा भाग बारीक जिथं सुरुवात झाली तिथून हे कट करून घ्यायचं आहे. हे शेंडा कट केला आहे आपण. आता हे जे काय कलमचा जे डोळा घेतलेला आहे आपल्याला जे आवडतोय का ते त्या झाडाचा डोळा घ्यायचा आहे. आणि ते काय करायचं आहे, शक्यतो ह्याची जी जेवढी कांडी का तेवढाच जर डोळ्याची साईज घेतली, म्हणजे आपलं कोणी कोणी म्हणतं पेन्सिल साईजचं हे ते, पण आपल्याला हे जे काय बारीक झाड आहे हे झाडची झाडाची कांडी का ही कांडी लहान आहे, त्याच्यामुळे आपल्याला ही कांडीसुद्धा लहानच घ्यायची त्याच्याच आकाराची. थोडीफार मोठी असली ठीक आहे, पण लई मोठी पेन्सिलच्या आकाराची जर घेतली तर मग ह्याच्या आकार आणि त्याचा आकार मॅच होत नाही, त्याच्यामुळे आपल्याला ह्याच्याच आकाराची घ्यायची शक्यतो. पण ह्याच्या आकाराची मला भेटली नाही, तुम्हाला दाखवण्यासाठी हे फक्त दाखवतो हे. आता ह्याला काय करायचं आहे, दोन्ही बाजूनी धार लावून घ्यायची ह्याला. ह्या बघा, आता एक बाजू झाली, आता दुसरी बाजू हे घेतोय. आता हे तलवारीच्या आकाराची आपल्याला घ्यायची. ह्या बघा, दोन इंच आपल्याला काय दोन इंच, एक इंच असलं तरी भागतंय, पण तुम्हाला दोन इंच सांगतोय, दोन इंच आपल्याला दोन्हीकडून छालायचे. ह्या बाई दोन्ही दोन्ही बाजून तुम्हाला दिसत असेल. ह्या बाई तलवारीच्या आकारासारखं झालं पाहिजे. हे दोन्ही बाजून झालं तर ह्याला काय करायचं पुन्हा, ह्या बाई नवीन जे नवीन कलम बांधते का त्यांच्यासाठी मुद्दाम दाखवतोय. आणि ह्याला जे करायचं आहे कोरफडीच्या गारामध्ये ह्याच्यात अडकून ठेवायचे. ह्या बाई ह्याला पूर्ण अडकून ठेवून असं ठेवून द्यायचं थोडंसं. आणि ह्याला काय करायचं आहे, ही जी काय झाड आहे ह्या झाडाला आपल्याला आल्हाद घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये फाक घ्यायची, दिसते नाही व्यवस्थित, आल्हाद घ्यायची मित्रांनो, आणि तेवढीच घ्यायची. दोन इंच जेवढं आहे का आपण हे केलं तेवढंच घ्यायचं आहे. जरी लई मोठं झालं का वरून आपल्याला कट करता येते, त्याच्यामुळं काही लई ताण बी घ्यायचं नाही. आणि ह्याच्यातून हे आल्हाद काढून घ्यायचे. तुम्हाला एक एक सांगतो माहिती. आणि ह्याच्यात आपल्याला अलगद बसून घ्यायचे. ह्या बाई बरोबर मापाचं बसलं की नाही मित्रांनो, एक गहूभर एक केसभर सुद्धा जास्त झालेलं नाही, त्याच्यामुळे आपल्याला असं बसून घ्यायचं. ह्याच्यामध्ये फिट्ट बसलं हे आता हे सोपं गेलं की नाही, एकदम सोपं आतापर्यंत समजलं तुम्हाला. आता काय करायचे, आपली जी काय कलमपट्टी, ही कलमपट्टी सुरुवातीला काय करायची, इथं सुरुवातीला ही जी काय कलमपट्टी का आपल्याला हे पाऊण फूट पाऊण फूट अर्धा फूट जसं घ्यायचं का तसं घ्यायचं आणि ह्याला थोडंसं फाकवायचं इत पहिल्या बाजूला बरं का. या बाय कशामुळं तुम्हाला सांगतो मी, इथं थोडंसं फाकवायचं. हे फाकलेलं दिसत असेल तुम्हाला, निमुळतं झालं आहे. आणि हे फाकल्यावर सुरुवातीला बुडामध्ये बरं का, बुडामध्ये जिथं आपण कलम हे डोळा बशीला, हे हे डोळा जिथं बशीला आहे का तिथल्या बाजूला ह्या बाई ह्या इथं सावकाश बघा, काय लय अवघड नाही. मी बी काय आईच्या पोटात शिकलेलं नाही मित्रांनो, ही काय लय जादू नाही काय नाही, फक्त ही कला आहे. ही कला फक्त जमली का काहीच अवघड नाही. बाई तुम्हाला मुद्दाम सविस्तर दाखवतोय. आता हे जे काय काय हे फाकिलेलं निमुळतं, हे निमुळतं ह्याच्यामध्ये थोडंसं असं हे करायचं आहे. हे निमुळतं कशामुळे घेतलं की ह्याच्यामध्ये घट्ट कलमपट्टी बसावं ह्याच्यामुळं. आणि हे बाई ह्याच्यात ते बसलं की हे बाई असं घ्यायचं आहे. आणि कलमपट्टी खालून वर घेत चालायचं बरं का, कलमपट्टी खालून वर घेत चालायचं. हा बाई तीन ते चार आड्यात आपल्याला ह्या कडीपर्यंत येता येते. आणि थोडीशी दाबून घ्यायचं बरं का, लय असं ढिलं बी नाही घ्यायचं, दाबीत दाबीत वर घेतलं. आता इथं इथं सगळ्यात मोठी कसोटी आहे, कोणाकोणाचे फेल जातात का, फेल जाण्याचे कारणं बी तुम्हाला सांगतो थोडक्यात. या बाई वर आता इथपर्यंत घेतलं, इथं आपलं शेवटचं टोक होतं, शेवटच्या टोक्याच्या थोडंसं वर घ्यायचं, किती काहीतरी अर्धा इंचापेक्षा कमी किंवा अर्धा इंच घ्या. एक याडा मुद्दाम जास्त घेतो तुम्हाला दाखवण्यामुळं. आता हे याडा घेतला एक, इथं घेतल्यावर आता ही कलमपट्टी उरली. आता काय करायचं, ह्याला फाकवायचं आहे. हा बाई कलमपट्टीची फाक इथून घेतोय. हा बघा एवढी कलमपट्टी फाकती, तुटली नाही बरं का म्हटलं, निष्ठली, ही पूर्ण फाकली, पूर्ण फाकली तुम्हाला दिसती. ह्याला काय करायचं, थोडंसं इथं पिळा हाणायचा आहे. पिळा हाणून काय करायचं आहे, या बाई हे बारीक दिसत असेल तुम्हाला. आता ह्याला दोरीसारखं ह्याला पेकावायचं आहे. इथपर्यंत आलो तर आता वरून घेत पुन्हा इथं असं तिरपं घ्यायचं आहे. हां इथं फुल्ली मारायची, फुल्ली ह्या बाई इथं अशी फुल्ली मारायची, फुल्ली मारून पुन्हा पुन्हा खाली वरून जसं मारलंय का तसं खाली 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 घेत चालायचं आहे. ह्या बाई आता कडीपर्यंत आलो तर आपण, आता कडीपर्यंत आलो, इथं एक लई मोठी कसोटी, ह्याचं थोडंसं वर यायचं पुन्हा आणि ह्याला फासा हाणायचा. ह्या बाई वर येऊन ह्याच्यात फासा हाणायचा.
इथं फासा हाणून घ्यायचा. आता कलम सक्सेस झाली का नाही ह्याच्यानं ओळखायच्या बाई. याला किती बी दाबा काही करा, ही पडत नाही, मोडत नाही, तुटत नाही, कारण ह्याच्यामध्ये हे पूर्ण घट्ट बसते. हे सगळ्यात मोठं कसोटी, कारण वरून आपण इथं कशामुळे बांधली, हिची काय सुरुवातीला दोरी म्हणलं होतं तुम्हाला, दोरीसारखं, ह्या दोरीमुळे ह्याच्यामुळे काय होतं, वरून जे काय पावसाचं पाणी काय ह्याच्यात घुसत नाही. अगोदर ह्याच्या पट्टी, ही सरळ जी पट्टी असते, ही सरळ पट्टी आपण वर घेतलेली आणि त्याच्यावर दोरीने बांधल्यामुळं ह्याच्यात पाणीसुद्धा घुसत नाही आणि कोणती बुरशीसुद्धा येत नाही. जरी जी बुरशीचा अंदाज वाटला तर आपल्याला ह्याच्यामध्ये जे काय बुडिलेलं असतंय, हिचे काय डोळा आहे, हे डोळा ह्याच्यामध्ये बुडिलेला असते, त्याच्यामुळं घातक बुरशी तिथं शिरकाव करीत नाही आणि आपलं हे कलम आहे का शंभर टक्के सक्सेस राहते. आणि आपल्याला जर कॅरी बॅगमध्ये जर झाड लावायचं असलं तरी आपल्याला ह्याच्यात हे लावता येत.
हं.
ते टिंबाची हे चालू झाली का आकडे?
हो, झाली, ते बी गेलं.
तर मित्रांनो अशा पद्धतीने आपल्याला कलम बांधायची आणि आपल्याला किती बी कलम बांधता येतात, असं नाही की एकच झाड बांधायचे किंवा ते असं. आपल्याला जे कलम आवडतंय, जे झाड आवडतंय, जे फळ आवडतंय, म्हणजे आंब्याच्या बाबतीत बघा केशर, आम्रपाली, तोतापुरी, लांगडा, पुन्हा जे आवडतंय ती आणि त्याच्याद्वारे आणायचं. आणि आपल्याला शक्यतो बरं का तुम्हाला खरं आणखीन एक महत्त्वाचं सांगायचं, मी शक्यतो आपल्याला गावरान झाडच निवडायचं आहे. जे बुडात आपल्याला जे कलम निवडायची म्हणजे जिथं आपल्याला कलमच्या डोळा बांधायचा आहे आणि त्याच्या अगोदर जे काय झाड उगालेलं असतंय, हे आपण जे काय झाड घेतलंय का बुडातलं, हे झाड शक्यतो गावरान कोयीपासूनच तयार झालेलं पाहिजे. गावरान झाडापासूनच का म्हणजे गावरान जे आंबा असतंय आपल्या त्याचीच कोय निवडायची, कारण त्याच्यामध्ये ह्युमिडिटी पॉवर जास्त असते आणि त्याची काय रोगप्रतिकारक शक्ती म्हणतो आपण ती वाढलेली असते. त्याची जी काय झाड वाढण्याची ताकद आहे का, ती झाड फास्ट वाढ होती. त्याच्यामुळे आपल्याला जी काय बाग आपण बघतो ती ही बाग दोन वर्षात जी पाच पाच सात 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 वर्षाची बाग आहे म्हणतात, हे कारण आहे. गावरान कोळी लावून त्याच्यावर जर कलम बांधला तर ते एक नंबर आंबा होतोय आणि त्याच्यामुळं आपली काय बाग आहे ही बाग निरोगी राहते आणि पिढ्याने पिढ्या जगती. मला हे सांगायचे मित्रांनो. तर मित्रांनो कलम तुम्हाला नक्कीच आवड असेल, कलम आवडला असला, व्हिडिओ आवडला असला, माहिती आवडली असली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांना सुद्धा शेअर करा, कारण माहिती का आता कलम करायचे दिवस आहेत, त्याच्यामुळे आपल्याला ही व्हिडिओ प्रत्येक शेतकरी बांधवापर्यंत जायला पाहिजे, स्वावलंबी बनायला पाहिजे. एक रुपयासुद्धा बाहेर गेला नाही पाहिजे रोपं आणायला. माझं हे एक पहिल्यापासून घोषवाक्य आहे. त्याच्यामुळं भेटू अशीच नवीन नवीन माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद. राम राम.